नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हिंगोली जिल्ह्यातील पांगरा शिंदे येथे गावाजवळील नदीत अडकले शंभरहून अधिक नागरिक. मोबाईल व्हॉट्सअप मेसेजद्वारे जमले गावातील मदतीला नागरिक. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुका अंतर्गत पांगरा शिंदे या गावालगत नदीला मोठा पूर आल्याने त्या नदीपलीकडील पुरात शंभरहून अधिक शेतकरी लोक अडकले होते. बावीस सप्टेंबर रोजी सोमवारी दुपारी झालेल्या पावसाने शंभरहून अधिक शेतकरी गावालगत असणाऱ्या नदीच्या पात्रापलीकडील शेतात कामाला गेल्याने दुपारी झालेल्या पावसाने काम बंद झाल्यानंतर घरी परतत येत असताना नदीला मोठ्या प्रमाणात महापूर आला. त्यामध्ये शंभरहून अधिक महिला आणि पुरुष या नदीपात्राच्या पलीकडच्या साईडला अडकले. या संदर्भात माहिती मिळताच गावातील सोपान शिंदे, दीपक शिंदे, रामकिसन शिंदे, विजय शिंदे, दिगंबर शिंदे, शिवाजी रावसाहेब शिंदे आदींनी मोबाईलवर व्हॉट्सॲपवर मेसेज करून आणि फोनद्वारे सगळ्यांना कल्पना दिली. पाहता क्षणी शंभर लोक गावातून नदीच्या जवळ येऊन नदीपात्रात अडकलेल्या लोकांना मदत करण्यासाठी दोरीच्या सहाय्याने पलीकडील नदीच्या टोकाला दोरी लावून सर्व शेतकरी कुटुंबातील महिला आणि पुरुषांना गावाच्या दिशेला सुखरूपपणे घेतले. मोबाईलमुळे शक्य झाले. सगळ्यांचे सुखरूप घरी परतण्यासाठी मदतही झाली. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे पाटील, हिंगोली.